नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज नवक्रांतीमध्ये नवीन वस्तू महाराष्ट्रामध्ये दुकान आपलं फेमस आहे मित्रांनो. आणि या दुकानाचं एक वैशिष्ट्य म्हणजे शेतकरी बांधवांसाठी आपल्याकडे असणारे अपोलो ट्रॅक्टर असेल, पॉवर विडर असेल आणि त्याचबरोबर 350 वस्तू आपण शेतकरी बांधवांना आपल्या दुकानच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच डिलिव्हरीच्या माध्यमातून देत असतो मित्रांनो. मग तुम्ही म्हणाल की आज आपण व्हिडिओ काढायचं काय नियोजन आहे, तर मित्रांनो आपला जो हा Apollo sugar king model tractor आहे, या ट्रॅक्टरला कुठली कुठली अवजारं चालतात याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक माझ्या मनामध्ये असा विचार आलेला आहे की बरेच शेतकरी बांधवांना असं वाटत असतं की तुम्ही किती दिवस झाला हा व्यवसाय करताय, मग तुम्ही व्यवसाय करत असताना तुमचं शिक्षण काय आहे किंवा तुम्ही कुठली डिग्री घेतलेली आहे, आणि याची सगळी माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. म्हणजे काय, जवळजवळ 2000 जसं माझं 12वी शिक्षण झालं पूर्ण आणि तिथून पुढे मी काय काम केलं किंवा पुढे शिक्षण कुठलं घेतलं याची माहिती मी माझ्या शेतकरी बांधवांना आणि हे जी काय माझे फॅमिली आहे जी काही यूट्यूब पाहत असते सगळ्यांना मी माझं माहिती देणार आहे. परंतु व्हिडिओच्या शेवटमध्ये मी माहिती माझी सगळी देणार आहे मित्रांनो. तर तोपर्यंत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक अशी माहिती देणार आहे की ज्या माहितीच्या आधारे तुम्ही या अपोलो शुगर किंग मॉडेल ट्रॅक्टरला भविष्यामध्ये आपण काय काय गोष्टी चालवणार आहोत याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता आपल्या शेतकरी बांधवांना देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. काय आहे मित्रांनो, बरेच माझे शेतकरी बांधव दूर दूरवरून शेतकरी बांधव आपले ही अपोलो ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. सर्वप्रथम ज्यांनी अपोलो ट्रॅक्टर खरेदी केला त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि जे काही ट्रॅक्टरला ॲडव्हान्स भरलेला आहे आणि आता घेण्याच्या तयारीत आहे त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची, ज्यांना घेण्याची इच्छा आहे परंतु काही त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे असतील, पैशाच्या अडचणीमुळे असेल, इतर अडचणीमुळे असेल तर त्यांनी ट्रॅक्टर घेऊ शकत नाहीत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो मित्रांनो. कारण का आज नाही पण भविष्यामध्ये निश्चितपणानं तुम्ही तुमचं स्वप्न ठेवा हा अपोलो ट्रॅक्टर तुमचा होण्यासाठी मित्रांनो. आणि जे निश्चितपणानं सत्य संकल्पाचा दाता नारायण असतो या न्यायानं या उक्तीप्रमाणे मित्रांनो तुम्ही संकल्प ठेवा तुमच्या शेतीसाठी हा अपोलो ट्रॅक्टर तुम्ही निश्चितपणानं घेणार. तर <clears throat> आता आपण मूळ विषयाकडे येऊया. तर मित्रांनो, आता आपण मी काय ठरवलं होतं की आपला हा अपोलो शुगर किंग मॉडेलचा जो ट्रॅक्टर आहे मित्रांनो, इकडे या.
तर या ठिकाणी हा अपोलो ट्रॅक्टर तुम्ही पाहत आहे. तर ह्याच्यामध्ये 20 HP ताकदीचा आपण गिअरबॉक्स बसवल्यामुळं ह्या ट्रॅक्टरला सगळी अवजारं चालतात. आता तुम्ही म्हणताल कुठली कुठली अवजारं चालतात, तर अपोलो ट्रॅक्टरला चालणारी आपण अवजार तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता पहिल्यांदा आपण ही शेतीचं उदाहरण घेतलेलं आहे. ही शेती आहे उदाहरणार्थ या चौकोनामध्ये. आता पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागतं, तर शेतीसाठी नांगरट करावं लागते. आता आपली खुली शेती आहे बघा. तर पहिल्यांदा आपण काय केलेलं आहे, नांगर. आता लवकरच तुम्हाला नांगराचा पण आपण व्हिडिओ येणार आहे. नांगर बनवलेला आहे मित्रांनो, आणि 3-4 ठिकाणावरून आपण नांगर उपलब्ध करून नांगर आपण शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध लवकरच करत आहोत. आता पहिल्यांदा ही शेती आहे, या शेतीला नांगरटीचं काम हा ट्रॅक्टर 100% करणार आहे. दुसरं, नांगरट झाल्यानंतर त्याच नांगरटीला फनपाळीचं काम हा ट्रॅक्टर करणार आहे आणि ते ऑलरेडी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फनपाळी आहे. आता मी तुम्हाला फनपाळी दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, ही फनपाळी पास आउट वखर आपण ह्याला म्हणतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला फनपाळीचं काम होतंय मित्रांनो. आणि मित्रांनो, सरी सोडण्याचं काम हा रेझर करेल, याचंही काम आपल्याला शेतीमध्ये उपयोगाला येत असतं. तर त्याच पद्धतीने मित्रांनो, जी आपलं गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, त्याचा रिपर टॉल क्रॉप आणि स्मॉल क्रॉप असा रिपर आपण या ट्रॅक्टरला बनवलेला आहे. त्याचाही व्हिडिओ लवकरच या युट्यूबवर आपण आणणार आहोत. आता सहावा मुद्दा असा आहे की वॉटर पंप. काही शेतकरी बांधवांना तळ असेल, शेततळ असेल, काही शेतकरी बांधवांना ओढ्याचं पाणी असेल, कॅनॉलचं पाणी असेल, तर त्या ठिकाणावरून तुम्हाला जर पाण्याचा पुढे न्यायचं असेल तर तुम्हाला ह्या ट्रॅक्टरवर PTO tractor mount PTO water pump आपण या ट्रॅक्टरला लवकरच शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करणार आहोत. त्याचे व्हिडिओ या आपण देणार आहोत. त्याचबरोबर वीज जनरेटर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ट्रॅक्टरवर तुम्ही जनरेटर सुद्धा चालू करून तुम्ही वीज तयार करू शकता आणि ती विजेवर मोटर चालवू शकता. 5 HP ची मोटर तुम्ही ह्या ट्रॅक्टरवर चालवू शकता. त्याचबरोबर त्याच्यावर तुम्ही डॉल्बी सिस्टीम चालवू शकता. त्याचबरोबर त्याच्यावर तुम्ही लाईट तयार करू शकता. घरगुती सुद्धा लाईट ह्याच्यावर तयार होऊ शकते. त्यानंतर कडबा कुट्टी असेल, कडबा कुट्टी सुद्धा ह्या PTO वर तुम्ही चालवून कडबा कुट्टी चालवण्याचा व्हिडिओ आम्ही लवकरच काढत आहोत. खत पेरणी यंत्र, ह्या ट्रॅक्टरवर खत पेरणी यंत्र सुद्धा आम्ही बनवत आहे. कोळपणी यंत्र असेल, पाठीमागे जे आता तुम्ही आऊत वखर बघितलं त्यालाच ती 2 तुकडे जर टाकलं आणि टायरचं 6 इंच रुंदी असल्यामुळं ह्याच्यावर तुम्हाला कोळपणी यंत्र सुद्धा आम्ही चालवत आहोत आणि चालवणार आहे. त्यानंतर फवारणी यंत्र, आता तुम्ही आमचा काल परवाचा व्हिडिओ बघितला असेल, फवारणी यंत्र सुद्धा ह्याच्यावर चालतंय. मळणी यंत्र, मित्रांनो मळणी यंत्र म्हणजे आपण जे काही धान्य असेल, ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, तर पीटीओला पाठीमागं जर मळणी यंत्र जोडलं तर ते मळणी यंत्र ह्याच्यावर चालवण्याचा व्हिडिओ लवकरच आम्ही आमच्या युट्यूबवर टाकणार आहोत. त्यानंतर टोकन यंत्र, या पुढच्या बाजूला तुम्ही जे गोल टोकन यंत्र असतात, बियाणं लावण्याचं, खताचं टोकन यंत्र सुद्धा आम्ही जोडणार आहोत. रोटरनी, आता तुम्हाला रोटरनीचं तर काय तुम्हाला माहितीच आहे. <clears throat> Rotary tiller आपण त्याला म्हणतो की जेणेकरून त्या ऊसाला भर लावणीचं काम किंवा मोकळ्या शेतामध्ये तुम्हाला जाग्याला माती ढेकळं असेल ती फोडायचं असतील किंवा काही रोटरायचं रान असेल तर ते तुम्ही रोटरू शकता. भर लावणी म्हणजे डिचर, 15वा प्रकार आहे भर लावणी. तो डिचरचा प्रकार म्हणजे भर लावणीचा प्रकार, ऊसाला माती लावणं म्हणा. त्यानंतर रोटरनी, खुरपणी आपण म्हणतो, तर ते सुद्धा ऊसामध्ये 10 एकराच्या तण झालंय, तुम्ही जर फवारणी करता तणनाशकाची, त्याच्यामुळे ऊस पिवळा पडतो किंवा खराब होती शेती. <clears throat> त्याच्याऐवजी आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे की खुरपणी म्हणून ट्रॅक्टर वापर 2.5 फुटी असल्यामुळे चालतो. तर दुसरी गोष्ट, खोडवा कटर आपण ह्याला बनवत आहोत. खोडवा कटर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, खोडवा तुटून गेल्यानंतर, ऊस तुटून गेल्यानंतर जो खोडवा राहतो ते असे खोंबारे येतात मोठे मोठे, तर ते कट करण्यासाठी आपण खोडवा कटर सुद्धा लवकरच बनवत आहोत. त्यानंतर ट्रॉली, ट्रॉली आपण बनवलेले आहे मित्रांनो. ट्रॉलीमध्ये 2-3 प्रकार आहेत. ट्रॉलीमध्ये तुम्हाला सांगतो की आपली ही जी ट्रॉली आहे ती छोटी आहे, त्यानंतर मोठी आहे, आंतरपिकात चालणारी एक आहे, म्हणजे थोडक्यात कशी गाडीच फुटी आहे, आणि मोठी आहे ती साधारणतः 3 फुटी आहे. तर ती ट्रॉली आपण बनवतो. रसवंती चालवणे म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्या ट्रॅक्टर पाठीमागं तुम्हाला जे काही ऊसाचा रस काढण्याचं यंत्र आहे ते सुद्धा ह्या ट्रॅक्टरवर चालू शकतं. ही सगळी माहिती मी का देतोय, तर ह्या ट्रॅक्टरवर काय काय चालतंय याची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक लिस्ट काढली बसल्या बसल्या, आणि माझ्या शेतकरी बांधवांना असं काय सांगितलं गेलं पाहिजे किंवा माहिती दिली पाहिजे की ह्या ट्रॅक्टरवर बाबा हे हे चालेल, आणि जर हे चालत असेल तरच आम्ही ह्याचा व्हिडिओ काढतो आणि पाठवतो. म्हणून साठी हे सगळे व्हिडिओ येणार आहेत, म्हणून साठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून हे सगळे व्हिडिओ, प्रत्येक वस्तूचे व्हिडिओ आम्ही काढणार आहे मित्रांनो. नांगरच असेल नांगराचा व्हिडिओ काढणार, फनपाळीचा व्हिडिओ आहेत, ह्याच्यातले बरेच व्हिडिओ आहेत आणि काही व्हिडिओ नाहीत, तर ते सगळे व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगतोय की देणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे सदस्य घ्या. खाली एक बटन आहे पांढरं, ते जर दाबलं तर तुम्हाला व्हिडिओची लिंक ताबडतोब येईल. तर मित्रांनो, आपण रसवंतीपर्यंत आलो होतो. रसवंती चालवण्याचं काम हा ट्रॅक्टर करेल. त्याचबरोबर पिठाची गिरणी कशी चालवायची, कसं असतं ट्रॅक्टरला, ट्रॅक्टर आहे पण ट्रॅक्टरवर कसं किती RPM दिल्यानंतर कुठली वस्तू चालेल याचे सगळे अभ्यास करून आम्ही पिठाची गिरणी चालवण्याचा पण या ठिकाणी व्हिडिओ काढणार आहे. त्याचबरोबर मोबाईल चार्जिंग, या ठिकाणी मोबाईल चार्जिंग सिस्टीम तर ऑलरेडी आहेच कंपनीची दिलेली, त्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल चार्जिंग कसा करायचा ह्याचा पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. म्हणजे ट्रॅक्टरवर काय काय कामं होतात, तुम्ही म्हणताल की मोबाईल चार्जिंग काय काम आहे, पण खरंच मित्रांनो अचानक एखाद्या ठिकाणी जर लाईट गेली तर तुम्हाला चार्जिंगची सुविधा उपलब्ध नसते, तर त्या ठिकाणी मोबाईल चार्जिंगची सिस्टीम आपण या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर लोखंडी चाकं उंच फवारणी, म्हणजे थोडक्यात काय की काय काय भागामध्ये उंच फवारणी, पीक उंच झाल्यानंतर ह्याला जर आपण उंच लोखंडी चाकं जोडली तर ट्रॅक्टर उंच हाईटला जाईल आणि तिथं तुम्हाला फवारणी करता येईल. तर त्यासाठी एक व्हिडिओ आपण काढत आहोत. मल्चिंग हातरणी यंत्र, आता हा ट्रॅक्टरला मल्चिंग ऑटोमॅटिक हातरून तुम्हाला तयार होणार, माती वगैरे कडनी लावून असं यंत्र आम्ही बनवण्यासाठी घेतलेलं आहे, तेही लवकरच आम्ही व्हिडिओ काढत आहोत. तर त्याचबरोबर ऊस तोडणी यंत्र, कोल्हापूर भागामध्ये आमचे काही शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर घेऊन गेलेले आहेत, तर तिथं आमचा एक प्रयोग चालू आहे की ह्या ट्रॅक्टरवर ऊस कटिंग करता आला पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये मजूरची संख्या किंवा मजूर भेटत नाही सोडा, तर ऊस तोडणीसाठी सुद्धा आपण ऊस तोडणी यंत्र ह्या ट्रॅक्टरवर बनवायला दिलेलं ऑलरेडी चालू आहे, त्याच्यावर एखादा प्रयोग झालेला लवकरच आम्ही तो पण व्हिडिओ या युट्यूबला टाकणार आहोत. त्यानंतर पाला काढणी यंत्र, ऊस मोठा झाल्यानंतर हा तर आंतरपिकात बसतोय, त्याच्यामुळे पाला सुद्धा काढायला हा ट्रॅक्टर एकच नंबर आहे मित्रांनो. त्याचबरोबर डम्पिंग ट्रॉली सिस्टीम, बऱ्याच वेळा मजूर भेटत नाही तर आम्ही असं एक नियोजन करतोय की ह्याला डम्पिंग ट्रॉली डायरेक्ट शेतकरी बांधवांना द्यायची. पैशाचा विषय नाही परंतु माणसाचा विषय आहे. आज एखादी वस्तू जर आपण पैशानं खरेदी केली तर त्या वस्तूपासून आपल्याला मनुष्याची बचत कशी करता येईल किंवा मजुराची बचत कशी करता येईल आणि मग शेतकरी बांधवाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून डम्पिंग ट्रॉली सिस्टीम सुद्धा आम्ही लवकरच याच्यावर आणतो. आणि सगळ्यात एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ह्याला जेसीबी चालवायची सिस्टीम, म्हणजे समजा पाईपलाईनसाठी चारी काढायची असेल किंवा तुम्हाला कुठलंही काम करायचं असेल तर छोटा जेसीबी ह्याला आम्ही बनवत आहोत मित्रांनो. तुम्ही आश्चर्याचा धक्का बसल मित्रांनो, मी काय तुम्हाला असंच हा व्हिडिओ काढलेला नाही की तुम्हाला निश्चितपणानं त्याच्यावर आम्हाला रिसर्च चालू आहे, अभ्यास चालू आहे. आम्ही जी कुठलीही गोष्ट बनवत असतो ती आमच्या स्वतःच्या शेतामध्ये नेऊन अगोदर तिचा अभ्यास करून, प्रयोग करून, वापरून मग चालत असेल तरच शेतकऱ्याला आम्ही ती माहिती देत असतो आणि ती घ्या असं सांगत असतो. निश्चितपणानं या ट्रॅक्टरवर तुम्हाला जेसीबी छोटा, म्हणजे पुढं जे बकेट असतं ते बकेट आणि पाठीमागं पण बकेट अशा पद्धतीनं जे सोयीस्कर होईल ते तुम्हाला निश्चितपणानं चारी काढण्यासाठी तुम्हाला निश्चितपणाने ह्या ट्रॅक्टरवर चालेल अशा पद्धतीनं आम्ही बनवायला घेतलेला आहे आणि निश्चितपणानं ते चालू आहे मित्रांनो. तर ते सक्सेस होणार त्यात काही हे नाही, विषय नाही. तर मित्रांनो दुसरं एक सांगायचं म्हणजे जेसीबीचं तुम्हाला सांगितलं मित्रांनो, हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर दुसरी गोष्ट, भात शेतीला चिखलणी आणि भात शेती कुठं कोकणामध्ये वगैरे शेती होत असताना तिथं चिखलणी करण्यासाठी हा ट्रॅक्टरचा कसा वापर होईल, तर त्यासाठी लोखंडी टायर आपण बनवणार आहोत. त्याचा एक व्हिडिओ लवकरच येईल. सारा यंत्र, पेरणी यंत्र, पेरणी यंत्राला ऑलरेडी सारा यंत्र आम्ही बसवलेलं आहे, परंतु एखाद्या शेतकरी बांधवाला सेपरेट जर सारा सोडायचा असेल 3.5 फुटाचा तरी सुद्धा तसं यंत्र आम्ही बनवणार आहोत, त्याचा व्हिडिओ येईल. खत पेरणी यंत्र, खताचं पेरणी ऑलरेडी त्या पेरणी यंत्रामध्ये ऑलरेडी अटॅचमेंट आहे, स्पेशल पण खताचं पेरणी यंत्र आम्ही शेतकरी बांधवांना देणार आहोत. कांदा पेरणी यंत्र, काही शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरवर कांदा पेरायचा असेल तर ते पण आम्ही देत आहोत. STP फवारणी सगळ्यात महत्वाचं, बरेच शेतकरी बांधवांना आपण STP PTO ला जर बसवला आणि पुढे जर STP ला फुली जोडली तर STP सुद्धा ह्याच्यावर चालतो. आणि इंजेक्टरवर फवारणी यंत्र, अशा प्रकारचं जवळजवळ 30 ते 34 फवारण्या, सॉरी 30 ते 34 वस्तू. आता बघा, ही नांगरापासून ते फनपाळी, पेरणी, सरी, रिपर, वॉटर पंप, वीज कडबाकुटी, खत पेरणी, कोळपणी, फवारणी, मळणी, टोकन यंत्र, रोटरणी, भर लावणी, रोटरणी, खुरपणी, खोडवा ट्रॉली, ओढणी, रसवंती, पिठाची गिरणी, मोबाईल चार्जिंग, लोखंडी चाकं, मल्चिंग हातरणी, ऊस तोडणी, पाला कटिंग, डम्पिंग ट्रॉली, JCB यंत्र, भात शेती, सारा यंत्र, खत पेरणी, कांदा पेरणी, STP फवारणी आणि इंजेक्टर मोटर फवारणी यंत्र. तर अशा पद्धतीचं ही 34 प्रकारचे व्हिडिओ आमच्या ह्या YouTube चॅनलवर आम्ही लवकरच आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, कशासाठी एवढा सगळा उपद्व्याप कशासाठी? तर मान्य आहे की शेतकरी बांधवांना आपल्या शेतीला अवजारांची गरज आहे, शेतकऱ्यांना ट्रॅक्टरची गरज आहे, परंतु एकच वस्तू ऑलराऊंडर सगळीच कामं करत असेल तर शेतकरी बांधवांच्या माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक घरी हा शुगर किंग मॉडेलचा ट्रॅक्टर असणं गरजेचं आहे. अशासाठी आपण ह्या ट्रॅक्टरला सगळी अवजारं लवकरच देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, ही अवजारं वेगवेगळ्या स्कीम मध्ये आम्ही देणार आहोत. आणि जाता जाता तुम्हाला एक अशी माहिती देतो की आपण ज्या ज्या माझ्या शेतकरी बांधवांना हे ट्रॅक्टर दिलेले आहेत, 150-200 ट्रॅक्टर काय आपण दिलेले असतील, तर त्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे, ज्यांनी ट्रॅक्टर घेतलेले त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की हा ट्रॅक्टर म्हणजे ऑलराऊंडर आहे. तुम्हाला शेतीमध्ये काय अडचण ट्रॅक्टरची येत असेल तर आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला सगळी माहिती कसा चालवायचा, काय चालवायचा ही जी सगळी माहिती देऊ. सगळे स्पेअर पार्ट इंडियन बनावटीचा ट्रॅक्टर आहे, सगळे स्पेअर पार्ट मिळतील. दुसरी गोष्ट, आम्हाला तुम्ही बोलवा, एखादा तुम्हाला जर वाटत असेल ट्रॅक्टर चांगला चालतोय तर त्या ठिकाणी बोलवा, आम्ही त्याचा डेमो काढू, व्हिडिओ काढू आणि तेथील शेतकरी बांधवांना सांगू की हा ट्रॅक्टर चांगला चालतोय म्हणून.
तर तुम्ही लवकरच आम्ही सुद्धा तुमच्या भेटीसाठी येत आहोत मित्रांनो. तुमच्या भागामध्ये नक्की बोलवणार का हे आम्हाला तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये सांगा. कधी जरी यायचं असेल तर आम्हाला कॉमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, पत्ता पाठवा. आम्ही निश्चित तुमच्या भेटीला ट्रॅक्टरचा डेमो काढण्यासाठी, म्हणजे त्या एरियात आम्ही ट्रॅक्टर ऑल महाराष्ट्रामध्ये दिलेलेच आहेत. अगदी तुम्हाला सांगतो की इकडं जर बघितलं सातारा, सांगली, कोल्हापूर आणि इकडं बघितलं नाशिक, इकडं रत्नागिरी, सॉरी इकडं तुम्ही वर्धा या भागात सुद्धा आपण ट्रॅक्टर दिले, जळगावला ट्रॅक्टर दिलेले आहेत. तर त्या भागामध्ये सुद्धा आम्ही व्हिडिओ काढण्यासाठी जाणार आहोत आणि ते व्हिडिओ फार इंटरेस्टिंग असणार आहेत. शेतकरी बांधवांच्या बांधावरचे व्हिडिओ आम्ही या चॅनलच्या माध्यमातून का देणार आहोत, तर शेतकरी कसा ट्रॅक्टर वापरतात, त्यांना काय त्या ट्रॅक्टरचा फायदा झाला का, हा महत्वाचा. साखर खाल्ली, गोड आहे का कडू आहे हे खाणाऱ्यालाच विचारायचं आपण. कारण आपण मी किती जर सांगितलं तुम्हाला हा ट्रॅक्टर असा आहे तसा आहे, हे आहे ते आहे, पण ज्यानं वापरलाय, ज्यानं हा ट्रॅक्टर खरेदी केलाय त्यानं सांगायचं आहे तो ट्रॅक्टर मला चांगला आहे का वाईट आहे का कसा चालतोय का मला फायदा झाला का तोटा झाला, ही सगळं त्याची मुलाखत तुम्हाला या चॅनलवर निश्चितपणानं पाहायला मिळणार आहे. आणि सकाळ मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झालेला असताना आपण माझं शिक्षण तुम्हाला सांगतो की माझं शिक्षण 12वी नंतर मी लॉ केलेला आहे. लॉ मध्ये एखादं शेवटचं वर्ष माझं तसंच राहिलं, त्याच्यामुळं पुन्हा परिस्थिती घरची जरा थोडीशी हलाखीची असल्यामुळं मी ते लॉचं पुढचा विषय केलाच नाही. वकील होऊन म्हणजे वकिलाला मी नावं ठेवत नाही, परंतु वकील झाल्यानंतर लगेच काय केसेस येत नसतात मित्रांनो. आणि केसेस येत नसल्यामुळं मी काय विचार केला की आपण तो आपल्या परिस्थितीला परवडणारा व्यवसाय नाही. तर आपण सुरुवातीला एक 2000 साधारणतः बघा 1000 म्हणजे एक 2011 साली आपण एक ड्रिपचं दुकान टाकलं. तिथून पुढे आपली प्रगती होत गेली. शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही मशिनरी वगैरे वाढवा, ही करा ती करा. मित्रांनो, म्हणून माझं शिक्षण मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की लॉ झालेला आहे, परंतु अर्धवट झालेला आहे, म्हणजे पूर्ण वकील नाही. परंतु मग मी ह्या क्षेत्रामध्ये कसं काय आलो, तर तुम्हाला सांगतो की आमचा जो लहान भाऊ आहे तो प्रवीण देठे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असता, तर तो माझा लहान भाऊ आहे. पण आम्ही आमचं असं ठरवलं की आपण ज्यावेळेस प्रपंच करत असताना त्याचंही लग्न झालं, माझंही लग्न झालं आणि वायलं राहायचं नाही, म्हणजे वेगळं राहायचं नाही. आणि एकत्र जो पद्धतीनं आम्ही काम केलं मित्रांनो, की दोघांनी मिळून काय जर गोष्ट करायची असेल तर आम्ही एकामेकाला विचार घेऊन, बाबा ह्या वस्तू आपण मार्केटमध्ये आपण शेतकऱ्यांना ह्या दरात दिल्या तर काय होईल, किंवा असं करून म्हणजे एकीचं बळ किंवा भावाभावामध्ये जर आपण एकत्र व्यवसाय केला तर कसा व्यवसाय वाढतो. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज तागायत सुद्धा आम्ही एकत्रच हे सगळे व्यवहार आहेत आणि एकत्रच आम्ही काम करतोय तुमच्या सगळ्या सपोर्टमुळं. अगदी गरीब परिस्थितीमधून, म्हणजे आज बी आमची काय अशी लय मोठी परिस्थिती नाही, फक्त तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आज आपण सगळ्यांच्या शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी आपण हे दुकान चालवतो, NAVKRANTI AGRO एजन्सी. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शन घेण्यासाठी माझे शेतकरी बांधव येतात आणि त्यांना जो काही प्रोडक्ट आवडतो तो घेऊन जातात. मित्रांनो, तळमळीनं सांगतो, कुणाचं काही अडचण असेल, कुणाला काही बाबा आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि जेणेकरून जर काय संधी द्या की बाबा आम्हाला काही सुधारणा करायची असेल, सांगा की बाबा असं असं दुकानदार तुमचं हे चुकतंय, असं दुकानदार तुमचं हे चुकत नाही, सगळं आम्हाला सांगा. आणि शबासकीची थाप सुद्धा टाकायला तुम्ही विसरू नका मित्रांनो. या, जरूर या, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्या आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ फार मोठा झाला, परंतु पाहत राहा, कारण का जेणेकरून आमच्याशी तुम्ही संपर्क राहताल. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.